नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कोळंबी, आंबा आणि वांग याची भाजी. चला बघूया.
ही बघा खाडीची कोळंबी आहे, कोळंबी ती आता आपण साफ करून घेऊ. कोळंबट आहे हे, ते मी साफ करून घेते आणि मग आपण आंबा आणि वांग कोळंबी अशी भाजी बनवूया.
आपण आता साहित्य बघूया. ही खाडीची कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून मस्त साफ करून घेतलेली आहे. आणि हे दोन कांदे घेतले आहेत, त्याच्यासाठी एक आंबा घेतलेला आहे. हे आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर कापून घेतलेली आहे बारीक. हे तीन वांगे घेतले आहेत लांबे आणि त्याच्यासाठी आपल्याला लाल तिखट लागणार आहे, हळद, गरम मसाला, मीठ. आता ह्याच्यामध्ये आपण आंबा मस्त भाजी बनवणार आहेत, आंबा कोळंबी आणि वांग्याची भाजी बनवणार आहे.
पण आता हे दोन पळी तेल घातलेलं आहे,
ते तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेऊया. ती थोडी परतून घ्यायची. बघा लाल होईपर्यंत लगेच लाल झाली, कारण की आपलं तेल तापलेलंच आहे. आणि आता हा कांदा कापून घेतलेला आहे, लहान नाही कापून घ्यायचा, अशी चार चार पाच फोडी करून घ्यायच्या. एका कांद्याच्या आठ फोडी करून घ्यायच्या. आता हा कांदा थोडा परतून घ्यायचा, जास्त पण आपल्याला शिजवून नाही घ्यायचा ना कांदा, भाजीत असा तो दाताखाली आला पाहिजे. आता लगेच आपण ह्याच्यामध्ये तीन चमचे लाल तिखट घालून घेऊया, एक चमचा हळद घालून घेऊया आणि हा एक चमचा गरम मसाला आहे तो घालून घेऊया. हे सगळे मसाले चांगले परतून घ्यायचे आपण. हे परतून झाले मसाले की आपण वांगी घेतलेले आहेत तीन कापून, ही लांबी वांगी आहेत ती घेतलेली आहेत मी, ती लगेच परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपले वांगे पण ह्याच्यामध्ये परतून झालेले आहेत चांगले. आपण ही आता कोळंबी घेतलेली आहे खाडीची, ती घालूया. ती पण ह्याच्यामध्ये वांग्यामध्ये चांगली परतून घ्यायची. कोळंबी पण त्याच्यामध्ये चांगली परतून झालेली आहे. आता आपण हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, हे बघा, ते आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपली भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे, हे पाच मिनटं आपण शिजवून घेऊया झाकण ठेवून आणि मग शिजल्यावर थोडं वांगं शिजल्यावर मग आंबा वांगं शिजत आलेलं आहे.
आपलं
आता आपण ह्याच्यामध्ये हा आंबा घालून घेऊया.
आणि याला दोन तीन मिनटं अजून शिजवूया. बघा आपली वांगा, आंबा आणि कोळंबी भाजी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि मीठ आपण वाटणातच घातलेलं, तरी आपण थोडंसं थोडंसं घालूया, कमी आहे. आता आपली भाजी तयार आहे. बघा मस्त मस्त आंबट मस्त आंबट तिखट लागते.
हे बघा आपली कोलंबी आंबा आणि वांग याची भाजी झालेली आहे. मस्त चमचमीत आणि मस्त आंबट तिखट अशी लागते. तुम्ही पण अशीच करून बघा आंबा टाकून, आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. आणि मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.